शिक्षण आमच्या हक्काचा, आमच्या हक्काचा, शिक्षण आमच्या हक्काचा. शाळेला शिक्षण.
नंदुरबार जिल्हा परिषद शिक्षण विभागातील नियमबाह्य शिक्षक बदली आणि आर्थिक गैरव्यवहाराबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन सादर करण्यात आले. शिक्षक बदल्यांमध्ये पारदर्शकतेचा अभाव, काही शिक्षकांनी आदेश असूनही शाळांवर हजर न राहणं, तसेच अधिकाऱ्यांकडून आर्थिक देवाणघेवाण झाल्याचे आरोप यावेळी करण्यात आले. निवेदनात संबंधित शिक्षक आणि अधिकाऱ्यांवर शिस्तभंग आणि फौजदारी कारवाई करून त्यांना सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच गैरव्यवहार प्रकरणाची CID चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. हे निवेदन माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, गुलाबसिंग वसावे, मुकेश वसावे यांच्यासह पालक आणि नागरिकांच्या उपस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय.
अक्कलकुवा तालुक्याच्या मांडवा केंद्र आणि वडफळी केंद्रातल्या, खास करून नर्मदा पट्ट्यातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांसह प्रतिनिधिक स्वरूपात आणि त्यांचे पालक असं आज आम्ही इथे कलेक्टर महोदयांना भेटण्यासाठी आलो. कलेक्टर महोदयांना भेटून जे निवेदन दिलेलं आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर हे आहे की अक्कलकुवा तालुक्याच्या मांडवा केंद्र आणि वडफळी केंद्राच्या नर्मदा भागातील जिल्हा परिषद शाळेमध्ये गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये 12 सप्टेंबरला त्यांच्या बदल्या झाल्या, परंतु त्या बदलीच्या जागेवर 13 सप्टेंबरपासून ते शिक्षक द्यायला पाहिजे, ते शिक्षक दिले नाही आणि त्यामुळे मांडवा केंद्रातल्या 15 शाळा ह्या विना शिक्षकच्या होऊन गेलेल्या आहे आणि आज ते 25 दिवस होत आहे, त्या शाळेला एकही शिक्षक अजून हजर झालेले नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाचं शिक्षण हक्क कायद्यानुसार प्रत्येकाने शिकलं पाहिजे, या अनुषंगाने आम्ही त्या भागातील पालक आणि विद्यार्थी यांना कलेक्टर महोदयांना भेटण्यासाठी आलेलो आहेत आणि त्यांना सांगितलं आहे की आम्हाला लवकरात लवकर शिक्षक आम्हाला उपलब्ध करून द्या आणि आमच्या भावी पिढीला पण शिक्षण घेऊ द्या, असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. तर कलेक्टर शिक्षक उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
Bureau report, Apala Khabrya news, Nandurbar.